सुरगाणा तालुक्यातील कुकुडणे गावातील माजी उपसरपंच आंबादास रामदास थविल यांनी कुकुडणे येथील सरपंचांवर अप्पर जिल्हा अधिकाऱ्यांकडे अपील केली असून संपूर्ण सुनावण्या पूर्ण होऊन देखील अजूनही कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्याचे आंबादास रामदास थविल यांनी सांगितले आहे मी माजी सरपंच आंबादास रामदास थविल ग्रामपंचायत कुकुणे येथून बदल, अपात्र अपात्रबद्दल जे अपील केले होते कलेक्टर माजी जिल्हा अधिकारी साहेब अप्पर जिल्हा अधिकारी यांच्यासमोर जी केस टाकलेले होते त्याबद्दल जे अप्पर जिल्हा अधिकारी यांनी पूर्ण सुनावण्या घेतल्या आणि त्या सुनावण्या दिनांक पाच दहा दोन हजार तेवीसला टाकल्या होत्या आणि पंचवीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण झाले आहेत पण आजपर्यंत त्या अप्पर जिल्हा अधिकाऱ्याने ती सरपंच अपात्र होण्यासाठी कुठलीही बातमी किंवा पत्र दिलेलं नाही ह्याबद्दल मी एकच बोलतो आमच्याकडं सत्तेपुरा आहेत त्यामुळं सरपंच आजपर्यंत का बरं अपात्र झाले नाही हे दबाव कोणापुढे आहे कलेक्टर साहेबांकडे ते आम्हाला बातमीने कळवावं पंचायत कुकुना ग्रामपंचायत कुकुना ग्रामपंचायत कुकुना तालुका सुरगाणा वृत्त संकलन विभाग लक्षणीयुच नाशिक